N K brothers art चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की M S T C E T परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे. तर तारीख जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. M S T C E T परीक्षेचा निकाल जाहीर करण्यासंदर्भातील प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सीईटी सेलकडून देण्यात आली आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता M S T C E T अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्ष प्रवेशासाठी पी सी बी ग्रुपची सीईटी परीक्षा बावीस ते तीस एप्रिल तर पी सी एम ग्रुपची परीक्षा दोन ते सोळा मे या कालावधीत घेण्यात आली. या परीक्षेसाठी सात लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी सहा लाख पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी सीईटी दिली. तर सीईटी परीक्षेचा निकाल हा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होणार आहे, अशी माहिती आयुक्त महेंद्र वारभुवन यांनी दिली आहे. या परीक्षेची उत्तर तालिका आणि उमेदवारांनी सोडलेली प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांच्या लॉग इन I डीवर प्रसिद्ध करण्यात येईल.